अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग असा साप आहे. बघा, या सापामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असतं. तर मित्रांनो बघा, आपण एक साप रेस्क्यू साठी आलेलो आहे. बघा, तर आपण सुरुवातीला ज्या ठिकाणी आलेलो आहे त्यांचा परिचय घेऊ आणि नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. तर कोणाच्या इथं आहे?
हरीश भैया.
हरीश भैया.
हरीश भैयाचंच घर आहे.
हरीश भैयाचं घर आहे. आणि ते कुठे आहेत?
ते गावात राहतात.
तर बघा, त्या हरीश भैया
गुड्डी तिकडे.
त्यांच्या घराशेजारी बघा एक खूप मोठा असा त्यांनी साप पाहिलेला आहे. मित्रांनो, मी चेक केल्यानंतर कळलं की नागच आहे. तर बघा, इथं खूप अशी दाट दाट वस्ती आहे, खूप असे माणसं असतात. तर बघूया त्यांच्याकडे साप कोणत्या ठिकाणी बसलेला आहे ते दाखवतो तुम्हाला आणि नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. तर या इकडे साप कुठं आहे बघा या. तर बघा, ही जी पत्र्याची फाडी आहे, या फाडीमध्ये बघा तुम्हाला हलक्याच्या स्वरूपात झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर बघा, ही जी पत्र्याची फाडी आहे, या फाडीला साप आहे, कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही. तर मित्रांनो बघा, हे ज्या फरशा ठेवलेल्या आहेत, या फरशांच्या खाली साप आहे.
इकडे बसून घेऊ वरती नाही का?
तर बघा, खूप अशी काळजी घेऊन साप काढावा लागेल, कारण बघा इथं ज्या फरशा आहेत, फरशांच्या खाली साप आहे. तर बघा, हा जो पत्रा आहे पत्र्याच्या फाडीवर
फरची फरची
कुठं आला?
तर बघा, इथं ज्या फरशा ठेवलेल्या आहेत,
तो
या फरशांच्या फाडीला गेलेला
त्याचा व्हिडिओ काढ, तू घाबरू नको. या इकडे गेला, या साईडला काढा ना. बघा ना भाऊ, तिकडूनच काढ. हा, तेच काढ. हे इकडे आलं का तोंड पा.
तर बघा, इथं फाडीला बसलेला आहे.
इकडून आला, इकडून आला. आपा आपा आपा.
दिल आहे ना असं.
नाही झालं नाही. समजा गलीने पावा. कोणी घ्यायची? तो आमच्या तिकडून
स्पेशल.
इथं चला पुढे या.
चला आणा ती बरणी आणा.
साप पाहण्यासाठी झालेली गर्दी बघा, आपण कॅमेऱ्यात झूम केलेला आहे.
मित्रांनो बघा, आपण जो साप बघताय तो बघा अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग असा साप आहे बघा. या सापामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असतं बघा. आणि हा जो साप आहे वर्षातून 3 किंवा 4 वेळा आपली कातीन काढतो बघा. आपण जसं रोज आंघोळ करतो तसं साप रोज आंघोळ करू शकत नाही, पण बघा आपल्या निवाऱ्यासाठी किंवा आपल्या भक्ष्यासाठी फिरत असताना बघा त्याच्या अंगावर जो मळ साचलेला असतो त्यासाठी ते आंघोळ करू नाही शकत, म्हणून त्याच्या अंगावर कातीन साचलेली असते. अशा वेळी बघा तो 4-6 महिन्यांनी कातीन काढत असतो. तर बघा अजून एक सांगू इच्छितो, असे साप चावल्यास आपण बाबा भगत तंत्र मंत्र अशा विद्येच्या कोणत्याही भानगडीत न पडता आपला वेळ वाया न घालवता आपण जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जा, तिथं अँटीव्हेनम नावाची लस भेटते. ती लस सापावर प्रतिविष असं योग्य काम करते. बघा खूप असे माणसं होते, तुम्ही बघू शकता. त्यांनी पण आता क्षणी मला बोलवलं, कारण दाट दाट वस्ती आहे या भागामध्ये. तर माहितीसाठी आपण साईडला या सापाचा फोटो टाकत आहे आणि नागाच्या फणीवर असणारी विविध चिन्हे तो पण फोटो आपण साईडला टाकत आहे.
हा जाऊ दे, सोडा सोडा, तिकडे तिकडे सोडा.
तर मित्रांनो बघा दुपारचं खूप असं ऊन आहे. आपण या सापाला बघा कोणत्याही प्रकारची इजा न होता योग्य प्रकारे बरणी टाकणार आहे. तर मित्रांनो बघा दुपारचं खूप असं ऊन आहे.
बस बस.
दुपारी शक्यतो उन्हात फिरणे टाळा. तर बघा आम्हाला माहिती अनुभव या सर्व गोष्टी अवगत असल्यामुळे आम्ही बघा हा साप योग्य प्रकारे रेस्क्यू करून बरणीमध्ये टाकलेला आहे. काही वेळातच आवाढव्य अशा निसर्गामध्ये रिलीज केलं जाईल. तोपर्यंत बघा माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि बघा तुम्ही नवीन पाहत असाल तर एकदा सबस्क्राईब करून बेलची शोभा चॅनलची शोभा वाढला आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कशी. चला जाऊया जंगलाकडे रिलीजसाठी. धन्यवाद.